नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता साडीला फॉल कशा पद्धतीने लावायचा, तो तुम्हाला खूप आवडल्या. बऱ्याच कमेंट होत्या की सविस्तर लॉंग व्हिडिओसुद्धा टाका, तुमची खूप सोपी पद्धत आहे फॉल लावण्याची. त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. खूप सोप्या पद्धतीनं फॉल कसा लावायचा आणि जास्तीत जास्त साड्या आपल्या कशा होतील हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडले चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. पदराकडच्या साईडला गोंडे होते या साडीला आणि नेसत्या भागाकडं ब्लाऊज पीस होता. आता ब्लाऊज पीस कट केल्यानंतर मी ही साईड आहे ती पिको करून घेतली. आता फॉल जो आहे तो नेहमी साडीच्या उलट साईडला लावला जातो. आता इथं मी फॉल दाखवलेला आहे पहा, धुवून अशा पद्धतीनं राऊंड शेप रोल करून ठेवत असते. लावतेवेळी व्यवस्थित फॉल जोडला जातो. आता इथं फॉल जोडायच्या अगोदर आपण अंतर किती सोडायचं आहे. आता चार चार बोटं मी तीन वेळा दाखवली. हाताची जी वीत आहे ती एक वेळा आणि इंच टेपनं जर म्हणाल तर तुम्ही सहा इंच पुढं अंतर सोडायचं आणि अशा पद्धतीनं फॉल आहे तो जोडून घ्यायचा. आता फॉल जोडतेवेळी सुरुवातीला अर्धा इंच दाखवल्याप्रमाणे फॉल आहे तो फोल्ड करायचा आणि मग जोडून घ्यायचा आहे. सुरुवातीला फॉल जोडतेवेळी जसं आपण अर्धा इंच फोल्ड केलं तसंच आपण जिथं फॉल आपला संपतो तिथंसुद्धा अर्धा इंच आपल्याला फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीनं फॉल तुम्ही लावून घ्यायचा आहे साडीला. आता मी फॉल जोडून घेतलेला आहे पहा, एक वीत मी सोडलेलं आहे अंतर आणि सुरुवातीला अशा पद्धतीनं अर्धा इंच फोल्ड केलेला आहे. आता पूर्ण साडी फॉल लावलेली दाखवते तुम्हाला आणि जिथं आपल्याला फॉल संपतो तिथं अर्धा इंच फोल्ड केलेलं ते सुद्धा दाखवते पहा. अशा पद्धतीनं जिथं आपला फॉल संपतो तिथंसुद्धा अर्धा इंच अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आणि मगच धागा कट करायचा आहे. आता इथं काठ जे आहेत साडीचा तो ग्रीन कलरचा आहे, म्हणजे साडीचा सुलट भाग, आणि आपण साडीचा वरचा कलर जो आहे तो पोपटी कलर आहे, त्यामुळे आपण पोपटी कलरचा फॉल वापरलेला आहे. आता इथं काय करायचं आहे की सुलट जो भाग आहे ग्रीन कलरचा, रिंगीतला धागा त्या पद्धतीनं भरायचा आणि जो वरती पोपटी कलर आहे त्याचा वरचा जो सुईतला धागा आहे त्या कलरचा मी घेतलेला आहे. त्यामुळं साडीला फिनिशिंग खूप छान दिसते आणि अजिबात मिसमॅच काय दिसत नाही. आता सुईमध्ये धागा कशा पद्धतीनं ओवायचा पहा, अजिबात डबल घ्यायचा नाही, सिंगलच ओवून घ्यायचा आहे. डबल होतो धागा कट करायचा आणि गाठ घालून घ्यायची. आता फॉल लावते वेळी कुणी पायामध्ये घेतं, कुणी परशीवर तसाच ठेवतं आणि धागा घालायला सुरुवात करतात, म्हणजे टाके घालायला. तर तसं न करता काही तुमच्याकडे सपाट भाग असेल, म्हणजे एखादं पाट असेल किंवा बोर्ड असेल किंवा एखादा पुट्टा सरळ असेल तर त्याच्यावरती अशा पद्धतीनं साडी ठेवायची आणि टाके घालण्यासाठी घ्यायची. त्यानं काय होतं की पटकन आपल्याला फॉल लावून होतो आणि आपल्याला सरळ भाग मिळतो, अजिबात हलत नाही. आता इथं मी पाट घेतलेला आहे पहा. आता सुरुवातीचा टाका मी कशा पद्धतीनं फिक्स करते, कारण का तिथं आपला फॉल उसवला जातो जास्त करून, त्यामुळं तिथं अगदी फिक्स करून कसा घ्यायचा आहे पहा. आता इथं मी एक टाका घेते आणि दुसऱ्या टाक्याच्या वेळेला तिथंच दुसरा टाका घेऊन गाठ घालून घेणार आहे. त्यामुळं तिथं फॉल अजिबात निसटत नाही किंवा धागा तुटत नाही, एकदम फिक्स असा धागा बसतो. मग काय करायचं आहे की आपल्याला तिथून टाके घालायला सुरुवात करायची आहे. आता इथं मी दुसरा टाका एकच घेतलेला आहे. आता आपल्याला टाके घेताना सुद्धा कशा पद्धतीने घ्यायचे आहेत पहा. दोन्ही टाक्यांचे अंतर आहे ते अर्धा इंच आलं पाहिजे किंवा त्याच्या जास्त नाही आलं पाहिजे किंवा पाऊण इंच आलं तरी चालेल, तुम्ही जर जास्त लांब लांब टाके घालत असाल तर. अगदी परफेक्ट जर टाक्यांचं अंतर म्हणा तर अर्धा इंचापेक्षा कमीसुद्धा नाही आणि अर्धा इंचापेक्षा जास्तसुद्धा अंतर ठेवायचं नाही. अशा पद्धतीनं टाक्यातलं अंतर आहे ते घ्यायचं आहे. आता इथं पहा, सुई प्रत्येक टाक्याच्या वेळेला ओढत बसायची नाही. एका सुईमध्ये टाके घेताना दोन तीन जसे मावतील सुईमध्ये त्या पद्धतीनं टाके घ्यायचे आणि मग धागा खेचायचा आहे. अशानं काय होतं की साडीला पटकन फॉल लावून होतो आणि जास्तीत जास्त साड्या आपल्या होतात. सुरुवातीला आपल्याला प्रॅक्टिस नसते, ज्यावेळेला प्रॅक्टिस होते त्यावेळेला काय होतं की तुम्हाला कळणार पण नाही की तुम्ही दिवसभरात पन्नास साड्या कशा लावल्या आहेत त्या. त्यामुळं अशी ट्रिक वापरा आणि जास्तीत जास्त साड्या तुम्ही लावू शकता. आता इथं पहा, मी कोना आहे तो एकदम असा टाका घालून तिथं फिक्स करून घेतलेला आहे, कारण का पोकळी ठेवलेली नाही. इथं पोकळी ठेवलं की पैंजणमध्ये अडकण्याची जास्त शक्यता असते आणि मग आपला जो धागा आहे तो तुटतो आणि फॉल उसवतो. त्यामुळे तिथं अजिबात पोकळी ठेवायची नाही. एकदम असा परफेक्ट कोना आहे तो टाका घालून घ्यायचा आहे साडीला. आता सरळ भागाला आपण पटकन आता फॉल लावू शकतो पहा. आता एका मी सुईमध्ये दोन तीन जसे मावतील तसे टाके घेते पहा दाखवल्याप्रमाणे, आणि मग सुई खेचत असते. आता पूर्ण साड्या ज्या आहेत ते मी अशा पद्धतीनेच लावत असते. आता दिवसाला नाही म्हटलं तर वीसभर साड्या लावून झाल्या पाहिजेत, इतक्या साड्या माझ्याकडे असतात. त्यामुळे मी ही ट्रिक वापरून जास्तीत जास्त साड्या लावते. आता जिथं आपल्याला धागा संपतो तिथं काय करायचं आहे की आपण जशी बटन लावतो, हुक लावतो त्या पद्धतीनं गाठ लास्टला घालून घ्यायचे आहे आणि नवीन धागा ज्या वेळेला तिथून सुरुवात करतो तिथंसुद्धा गाठ परत घालायची आणि मग फॉल लावायला सुरुवात करायची. आता इथं पहा, मी आपला धागा संपलेला आहे आणि उलट करूनसुद्धा दाखवते की तुम्हाला दिसतो काय पहा, धागा आपले टाके वेगळे दिसतात काय, इतके टाके असे व्यवस्थित घ्यायचे आहेत. आता संपल्यानंतर गाठ कशी घालायची पहा, इथं आता मी गाठ घालून घेते. आणि ही सोपी ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त या पद्धतीनं साड्या लावू शकता. नवीन असाल तर ही तुम्हाला परफेक्ट पद्धत दाखवलेली आहे, कारण का हीच पद्धत वापरली तर तुम्हाला प्रॅक्टिस होते आणि साड्या जास्तीत जास्त लावू शकता. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.